मनोज जरांगेंनी उपोषण सुरू केलं आणि अवघ्या 4 दिवसात संपवलं. पण यावेळी त्यांनी उपोषण सोडताना महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेवर काही गंभीर आरोप केले आहे. उद्धव ठाकरे यांनीच आपल्या नेत्यांना सांगून माझ्यामागे पोलिसाचं प्रकरण लावून दिलं असा आरोप जरांगे पाटलांनी केला आहे. मनोज जरांगे यांनी उद्धव ठाकरेवर केलेले आरोप महाविकास आघाडीमध्ये पडलेल्या फुटीचे आणखीन एक उदाहरण तर नाही ना, अशी शंका आता व्यक्त होऊ लागली आहे. मनोज जरांगे यांनी उद्धव ठाकरेवर आरोप केले, मात्र त्याच्या मागे शरद पवारांचा हात असेल का? त्यांनीच उद्धव ठाकरेमागे जरांगे पाटलांना सोडलं नसेल ना? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीमधल्या अंतर्गत दुहीची नवनवीन प्रकरणे रोजच्या रोज बाहेर येत आहे. अशात आता शरद पवारांनी जरांगे पाटलांना उद्धव ठाकरेवर टीका करण्यास सांगितले असल्याचं आश्चर्य वाटू नये. मनोज जरांगे पाटील आता महायुती सरकारबरोबर महाविकास आघाडी नेत्यांना प्रश्न विचारत आहे की त्यांनीही मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळण्याबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी. शिवाय महाविकास आघाडी सरकारनं त्यांच्या काळात आरक्षणाविषयी केवळ आश्वासनं देऊन फसवणूक केली असंही जरांगे पाटील म्हणाले होते. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत आपल्यावरचे लक्ष वळवण्यासाठी पवार आता जरांगे पाटला अडून उद्धव ठाकरे यांना लक्ष करत आहे असं वाटतं आहे, जेणेकरून शरद पवार यांच्यावर या प्रश्नाचं उत्तर देण्याची वेळ येऊ नये. दाखवण्यापुरती एकत्र असलेली महाविकास आघाडी आतून पूर्णपणे पोखरली गेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा, विधान परिषद निवडणुका आणि महाविकास आघाडी नेत्याची एकमेकाविरोधातली वक्तव्य ह्यातून हे अधिकाधिक स्पष्ट होत चाललं आहे. लोकसभा निवडणुकीत कोणालाही विश्वासात न घेता उद्धव ठाकरे यांनी सांगलीमधून चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी नाराज झाली होती. विशाल पाटलांना अपक्ष म्हणून उभं करून सगळी रसद पुरवून काँग्रेसने याचा वचपा काढला आणि चंद्रहार पाटलाचा पराभव झाला. विधान परिषदेतही उद्धव ठाकरे यांनी ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याने आघाडीचं गणित चुकलं आणि जयंत पाटलाचा दारुण पराभव झाला अशी नाराजी शरद पवारांनी उघडपणे बोलून दाखवली. या अंतर्गत वादाचा परिणाम म्हणूनच आता महाविकास आघाडीचे नेते एकमेकावर कुरघोड्या करण्यावर उतरले आहे. याचाच भाग म्हणून शरद पवारांनी मनोज जरांगे पाटलांना उद्धव ठाकरेच्या मागे सोडले असावे असं चित्र नाकारता येत नाही.